New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील कचरा गोळा करणाऱ्या गाड्यांवर 115 कंत्राटी कामगार काम करतात. या कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार पगार मिळावा, ESI विमा सुरू करावा आणि भविष्य निर्वाह निधी यासह विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर महापालिका प्रशासन, कामगार आणि मक्तेदार प्रतिनिधी अशी त्रिपक्षीय बैठक झाली होती. या बैठकीत जानेवारी 2025 पासून किमान वेतन कायद्यानुसार पगार आणि ESI card देण्याचा निर्णय झाला होता. तरीही जानेवारी फेब्रुवारीचा पगार किमान वेतनानुसार काढला नाही आणि ESI card दिलं नाही. त्यामुळे अचानक आज या कामगारांनी कामबंद आंदोलन सुरू केलं. या आंदोलनामुळे कचरा उठाव होऊ शकत नसल्यानं प्रशासनाकडून शहराला वेठीस धरू नका, चर्चेतून मार्ग काढण्याबाबत सांगण्यात आलं. यावेळी कामगार नेते AB Patil यांनी सरकार कामगार कायदे मोडीत काढतं, कामगारांची पिळवणूक करतं, त्यावेळी कामगारांची का आठवण येत नाही? लोकांना कायदा शिकवता मग कायद्याचं पालन का करत नाही? आम्ही कायद्यानुसार आंदोलन करत असल्याचं प्रशासनाला सुनावत निर्णयानुसार किमान वेतन आणि ESI card मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा दिला. आंदोलनामुळे कचरा उठाव करणाऱ्या गाड्या थांबून होत्या. शहरातील कचरा उठावाचं काम ठप्प होतं. सुमारे 3 तासाच्या आंदोलनानंतर वेतनानुसारचा फरक आणि ESI card देण्याचं मान्य केल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आलं.